निघतोय.
छोटीशी गझल घेते पाच शेरांची, की उसवलेल्याच राहू द्याव्या काही जखमा, उसवलेल्याच राहू द्याव्या काही जखमा, भागा आपुला मानून घ्याव्या काही जखमा, उसवलेल्याच राहू द्याव्या काही जखमा, भागा आपुला मानून घ्याव्या काही जखमा.
काही जखमा, काही जखमा.
प्रत्येकीची कथा वेगळी व्यथा वेगळी, प्रत्येकीची कथा वेगळी व्यथा वेगळी, आठवणींच्या पल्याड न्याव्या काही जखमा. प्रत्येकीची कथा वेगळी व्यथा वेगळी, आठवणींच्या पल्याड न्याव्या काही जखमा. आणि अवघड असते ज्यांच्या सोबत पुढे चालणे, अवघड असते ज्यांच्या सोबत पुढे चालणे, आसवांसवे मुकाट प्याव्या काही जखमा. अवघड असते ज्यांच्या सोबत पुढे चालणे, आसवांसवे मुकाट प्याव्या काही जखमा. आणि चिघळत जाणे स्वभाव असतो ज्यांचा त्या मग, चिघळत जाणे स्वभाव असतो ज्यांचा त्या मग, आयुष्यातून निघून जाव्या काही जखमा. चिघळत जाणे स्वभाव असतो ज्यांचा त्या मग, आयुष्यातून निघून जाव्या काही जखमा. चिघळत जाणे स्वभाव असतो ज्यांचा त्या मग, आयुष्यातून निघून जाव्या काही जखमा. आणि हव्या हव्याशा वाटतील त्या राहू द्याव्या, हव्या हव्याशा वाटतील त्या राहू द्याव्या, अंगावरती खुशाल ल्याव्या काही जखमा, अंगावरती खुशाल ल्याव्या काही जखमा.